परत काय होतंय माहिती आहे का आता, हे बोलल्यावर येतं तर राग, कळलं का? हसू नको.
कुणाला राग येतात?
नाही बोलल्यावर राग येतात. मला सांग बरं, किती दिवस इथं आम्ही थांबू? किती दिवस थांबू?
आठ पंधरा दिवस थांब की चांगले.
आठ पंधरा दिवस नाही, राधू शाळा बुडते हे ते. मग हे असले तुम्हाला सांगतो डबल मिनिंग बोलले ना, घरी एक बोलायचं इथं एक बोलायचं, माझं हालतं डोकं. मग असलं तुम्हाला सांगतो मी काही वाकडा शब्द बोलाय परत बसायचं रुसून. आ परत सोमादादाची चूक दिसती या. काय म्हणली होती तू घरी प्रियंका?
काय
हाय का बघ हे असलं तुला सांगतो हसण्यावारी चेष्टावारी घेते. अगं अगं तर मी टेन्शन मध्ये माझं काय, मी काय सांगतोय तुला प्रियंका, हस नको तू.
कसलं टेन्शन तुम्हाला आता?
मग रूम बदलायची ना एक मला सांगतो, हे तर सांग युट्यूब फॅमिलीला कळू समजा.
नाही बदलायची.
हाय का बघ हे असले दातेच की बघितले का?
नाही बदलायची,
आम्ही जातेच की का ताई.
नाही बदलायची का?
आता हसती मग धरणं हसण्यावारीच घालवती हिला काय पुढं हाणून घ्यावं का?
का सकाळपासून मला हे केलं तर दुखावलं तर
दुखवलं तवा काय तुला दुखवलं? त्याचा आणि ह्याचा काय संबंध आहे?
माहित नाही का पहाटेपासून काय केलं? होय हो लागला सांगा.
ह्याचा आणि त्याचा काय संबंध आहे? पाठ म्हण नको, पाठ म्हण नको.
माहित की पहाटेपासून काय केलं बाहेर बसून?
बाहेर बसून काय केलं माझी पहाटेपासून बाहेर. हे बघा मित्रांनो काय होतंय माहिती आहे का, ही पहिल्यांदा म्हणली की घरात दोष आहे, रूम बदलायचे रूम बदलायचे. बरं ठीक आहे, माझं मी रूम कळ नाही, कळ कुणी काढली?
तुम्हीच कळ काढले, मी नव्हते काढले. मी नव्हते काढले, तुम्हीच काढले. कोणी काढले होता या रूम बदलायचे का?
अरे बाबा समध्यानी काढली त्या,
सगळ्यांनीच काढली रूम. रूम बदलायचीच आहे ती, रूमात नाही राहायचं.
ती रूम बदलायची
अहो पण आता भावांनी सांगितलंय की काय नाही, बामणाकडून
काय.
हा बघितलंय सांगितलंय, पण आपलं
बघितलंय, ताईंनी सांगितलंय. राधू पण नीट झाली आता. दुखण्याची साथ आहे, थोडंच घरात काय असतं का तेव्हा केलं की करायचं तेवढं.
आता काय माहितीये का, आम्ही पडलो डोक्यावर, मी झालो येडा, काय तुम्ही हाय शान, नाही तर असं समज मी झालो बायकून तू झाली नवरा, काय म्हणावं आता?
नको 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 एवढं नको.
एवढं नको मग काय आता ला डोकंच खाती तेवढं माझं. काय मी काय म्हणतोय तुला की बाबा त्या रूम मध्ये दोष आहे म्हणत्या समधी, आणि बामण आता काय बामण एक म्हणतोय बदला, एक म्हणतोय नको बदला, एक आता
आ एकच कुणा कोणतरी नीटनाटकं बघा ना, करा ना काय करायचं ते. चार वेळाच रूम बदलत तर पाच सहा महिन्याला त्यांच्या घराला कलर द्यायचं, खर्च करायचं, तिथं एका जागेवर टिकत पण नाही ते. काम तर काहीच नाही.
हिने हट्टच केलाय रूम नाही बदलायची आता. मग ते एवढा मोठा खर्च केला हे केला, बरं ती पण जाऊ दे, त्याचं काय नाही विषय. पण आता मी रूम तुला सांगतो ताई, कॉल आला बघायला जायचे आता, त्यांना होय म्हणलं सूर्यनगरी तिथंच आहे रूम जवळ, आणि हे आता म्हणते जाऊ नका, आणि इथनं जायचं आणि त्या रूममध्ये जायचं.
पसारा काय थोडा आहे का? भला मोठा पसारा आहे, चौकट्या नाही तर.
आणि दुसरी गोष्ट बरं तिथं त्या रूममध्ये तुम्हाला वाटतंय बदला तर बदलू नका, डायरेक्ट पूजाकडे चला म्हणते.
ही एक नवीन माया मागं आट लावली आहे. तुला वाटतंय तिथं जाऊन परत परपंच होईल भावाच्यात?
प्रपंच नाही व्हायला काय झालं, नाही व्हायला काय झालं,
हा ताये,
उलट दोघं एकात मिळून मिसळून राहतात.
अरे बायांचं बायांचं मेंदू गुडघ्यात असत्यात.
रूम बदलायचं रूम बदलायचं आल्याला पाच सहा महिने झालं तेव्हा नाही दुखणे आले लेकरांना.
अगं गुडघ्यात असतात तुमचं मेंदू.
हा गुडघ्यात असतात.
तुम्हाला घर चालवायचंय का आणायचंय का काय करायचंय?
आता कुठं आता कुठं दुखण्याची साथ आली तेव्हा ती लेकरं आजारी पडतात.
बांधणं पिणं काय झालं तुला काय आहे?
आल्यापासूनच का
तुला माहित आहे का कृष्णा किती बांधणं करतो आला म्हणजे सहज इकडल्या घरी आला तरी तुला सांगतो.
अरे आणि लेकरं मग भांडणं कर, लेकरं आता लेकरं म्हणल्यावर पिऊ ही करतच असतात की.
मग ह्या मोठ्यामुळं
पोरगी ओटा कालवा करू नका.
जे की माझा उठून पळून गेला मांडीवर.
तुम्ही तुम्हाला असलंच आहे ना, तुम्हाला आता माझंच बोलणं दिसतंय ना. मला सांगा मित्रांनो, रा हो का कृष्ण हिकडल्या घरी आला ना तरी तुम्हाला सांगतो असा करतो, तुम्हाला सांगतो ओम्याच्या खांद्यावर बस, ओम्या त्या खांद्यावर बस, धिंगाणं कर, सायकल तोड, काय कर, एवढं तूच वैतागून जाते ना, जाते का नाही बारक्या पोरांना? मग का दोन्ही पण आपली ते, मग कोणाकोणाला आवरायचं? ओम्याला आवरू का कृष्णाला आवरू का राधाला आवरू का कोणाला? मग तिथं गेल्यानंतर हीच गोष्टी होणार आहे. खाली सुद्धा घरी गेलं तरी कधी कधी आम्ही भेटतो की बाबा आई म्हणते की बाबा कृष्णा इकडं राधूला खाली लावू नको, कृष्णा हाणतो तिला, परत बसती रडत निमताळाने. मग मला सांगा, जय त्याची लेकरं जय त्याला प्यारे, मी स्पष्ट बोलतो, पांडूला त्याची लेकरं प्यारे, किती केलं तरी पहिलं त्या लेकरांचं बघन परत माझं.
मी नाही बाबा कुठल्या लेकराला हाणत, मी कुणाच्याच लेकराला हाणत नाही.
आणि मी काय केलं तरी पहिलं कुठं जय त्याची माया असते हो, किती काय केलं तरी मग आपलीच आहे समजे. पण विषय ही बोलण्यात वेगळं आणि खाण्यात वेगळं तसलं नाही. मी स्पष्ट सांगतो तुमच्या पुढं म्हणून कृष्णा माझा ही माझं तसं काय नसतं. किती केलं कोणाची लेकरं आपल्याला प्यारे असते, किती केलं तर मायापेक्षा ओम राधापेक्षा हिला हिचा शंभू सुटीच प्यारे, पहिले त्यांचीच माया येणार ना खरं ती, आणि पांड्याला पण त्याचीच ते पिऊन त्याचीच येणार ना, आणि नंतर माझी मला, हे असंच असतंय. आया बापाला काय समजी सारखीच असते ती. अशा गोष्टी ही दाखवायचं म्हणून दाखवत नाही, मी स्पष्ट बोलतोय. मग कोणाला हानती? एक रटा ओम्याला दिला कृष्णाला, कृष्णाला एक रटा द्यायच्या अगोदर ओम्याला द्यायला लागतो, कारण माया पण पोराला हाणलंय, कारण कृष्णाला हाणून जमत नाही, त्याची चुकी असली तरी. ही नियम आहे, हाणलं तर दोघांना, म्हणजे विनाकारण एखाद्याला मार, अशा गोष्टी असतात. तर ते गोष्टी नको आहेत. ह्यांचं एकच रूम बदलायचं ना आणि बदलली तर मग डायरेक्ट पूजा पैसे चाला हो का ही झाट. आणि हे म्हणते तुला काय प्रॉब्लेम, मी आता प्रॉब्लेम सांगतो आणि यूट्यूब फॅमिलीला सांगतो. हे बघा आता खाल्या घरी समजा राहायला गेलो, पुन्हा आलं तुम्हाला सांगतो तेल संपलं की म्हणणार बाबा आणीन पांडव, तुम्हाला सांगतो महिना दोन महिना आणीन, पुन्हा कटाळ येणारच ना. परत म्हणे राहायला ते लांब होता तीच बरा होता.
कुठनं डोकं चाललं आणि कुठनं पागलपणा आला आणि तुम्हाला सांगतो दाणं टाकून घोडं उडून घेतलं, असं काम आहे. आज
हाय त्याच घरात राहा ना मग, एवढं ताप होतोय तर.
आता त्या घरात नको पण म्हणती मला घर नाही.
अरे नको नाही म्हणलं, रूम बदलाय नको म्हणलं.
अरे हिने लय डोकं खाल्लं, हिने तुला सांगतो म्हणली त्या घरात नको नको, ही रूमच चेंज करायची असं. आता बघितलं दुसरं
हो हा का, रूम चेंज करायचं मी नाही, तुम्ही दुसऱ्याच ऐकून म्हणायला लागला. मी एकदा पण म्हणले नाही. फक्त कधी म्हणली होती, राधूचं लय दुखत होतं तेव्हा भीती वाटत तेव्हा म्हणले होते.
दुसऱ्याच नाही, मी यूट्यूब फॅमिली जसं म्हणेन तसं मी करतो. बरं आता तो तिथं स्वाती ताई वारल्यापासून ही घाबरली. अरे साधं रातच्याला उठायचं म्हणलं तर मला उठवते, काय सांगू, ती ओ म्हणे सारखीच झाल्या दोघं पण. हे असलं या अरे लय अवघड आहे तुला सांगतो. मी त्या जा उठन तेव्हा ही पाण्यासाठी तडपडत असते. मी उठल्यानंतर किचनमध्ये पळती पाणी प्यायला, कारण तुम्ही उठलाय म्हणून मला ताण लागले होते, अहो मी तुमचीच वाट बघत होती. बसती का रातभर उशाला माझ्या.
कोणाच्या
आणि तुम्हाला सांगतो खाल्ल्या घरी गेलं तर तुम्हाला सांगतो पुन्हा यूट्यूब फॅमिली पण काय काय लोक असे, काय काय माझे कट्टर आहेत, काय काय पांडूचे कट्टर आहेत, काय काय ताईचे कट्टर आहेत फॅन. कोण कोण मला नाव ठेवतं, माझी हिला ठेवतं, हिजी मला, तर माझी पांडूला पांडूची मला. कोण माझे व्हिडिओ बघत नाही तर कोण माझा व्हिडिओ बघितल्याशिवाय राहत नाही. याच आणि पैसे काढून रिचार्ज करून पण माझा व्हिडिओ बघतात असेच. मग ही लोक काय म्हणतात, ही पांडू कशाला त्याला जवळ केला, परत माझी काय म्हणते कशाला तिथं पांडू पशी गेला. कोण म्हणते आयता बसून खातो, कोण म्हणेल काय काम करतोय, भावा जेव्हा बसून खातोय, काहीतरी घरात आण. कोण म्हणणार हे सोमाभाऊ समजा आणतात की, आणि ती काय करतोय, सोमभाऊ ही करून देतात की, सोमभाऊ काय हीच का, ही नकोय, ह्या गोष्टी नकोय. लांब राहूनच लहान मुलं असताना लहान वयात जबाबदारी ज्या त्याच्यावर पडती तेव्हा कळतंय बाबा किराणा किती लागतो, भाजीपाला किती लागतोय, तेल किती लागतंय, रूम भाडं कसं भरायला लागतंय, लाईट बिल कसं भरायला लागतंय, बसचं फी कशी भरायला लागते, मोबाईल रिचार्ज कसा मारायला लागतोय, वायफायचा रिचार्ज कसा मारायला लागतोय, गॅसचं कसं, दुधाचं कसं, ह्या गोष्टी जेव्हा कळत्यात तेव्हा आपण हात आकडून पण करतो. आणि अपेक्षा करावं कर करावं तर तुला तुम्हाला सांगतो स्वतःकडनं दुसऱ्याकडनं काय करू नये, कळलं का? अशा गोष्टीत काय म्हणतोय मी, त्यामुळं मला पुन्हा तिथं नकोय. मस्त तू म्हणते या तिथं जा पांडता त्या तुला काहीच मानणार नाही, तीन बघतोय समजा नकोय ना. पण जे काय म्हणेन तीन लेकरं झाले तू पुन्हा अजून तुम्हाला सांगतो काय करताय. मी आणलेलं दिसन का का प्रत्येक दाखवू, मी बुकणी आणली, मी पावशेर साखर आणली, मी पोतं आणलं, नाही ना असं दाखवू शकत. मग लगे लोक म्हणतात मग पांडा काय करतोय या, सोमा समजा आणतोय तर पांडा काय करतोय, पांडाने दाखवलं मग सोमा काय करतोय. ही अशा गोष्टीत आणि एकामेकाला ती सांगतात फुगून की बाबा कशाला जवळ येऊन दिलं, कशाला मला म्हणणार आहेत काय, तुम्ही कशाला गेला.
हात खाली घ्या ते.
राऊंड राऊंड बाहेर किती खर्च येतोय, रूम भाडं पाच हजार, किराणा, बाकी किरकोळ खर्च दहा वीस हजार कसं वागतंय. उगाच तेवढ्यासाठी नको तू आणलं मी आणलं कर्ज झालं त्याचं देणं आणि ह्याचं घेणं काय नको. तुम्हाला सांगतो ह्यांच्या डोक्यातला मी गैरसमज काढलाय. लांब राहूनच लांब राहिलं तर हृदयात राहतं, जवळ राहिलं तर डोक्यात राहतंय. कळलं का? मग क हा, तुझं काय म्हणणं आहे?
बरोबर आहे.
लांब राहून प्रेम राहतं, गोडी राहते.
रहा की आहे तिथंच, आहे त्या जाग्याला.
हा
रहा की आहे त्या जाग्याला. मग रूम कशाला बदलता? हा का ताया, तुम्ही बघितलं का नाही बामणाकडून?
उदारी
तर त्यांनी काय सांगितलं, फक्त पोटाचा आजार आहे, ते दवाखाना चांगला करा, राहतंय सगळं. आणि तिथं राहिलंय गोळ्या औषधाने, घरी करायचं तेवढं केलंय ना.
काय काय गोष्टी असं असतात मित्रांनो. हे बघा, पाय तसं एकत्र खटला असल्यावर कुटुंब असल्यावर फिरता येत नाही, खाता येत पिता येत नाही, काय आणायचं म्हणलं जीव मारून बाहेरच्या बाहेर कोण कोण खाऊन येतं, कोण कोण बाहेरच्या बाहेर तुम्हाला सांगतो बायकोला पार्सल घेऊन येतं, आडल्या दाराने तिकडल्या लय असतं ह्यात. तुम्हाला काय सांगू हो का, गरज आणि इच्छा ह्यातला फरक सांगतो. गरज म्हणजे आज तेलावरनं भाजी थांबली ह्याला गरज म्हणतात. राधूला बसमध्ये नेलं नाही, बसची फी नाही दिली, ह्याला गरज म्हणतात. ही झाल्या गरजेच्या वस्तू, त्यात मेंटेनन्स खर्च येतो काय. आणि इच्छा, इच्छा म्हणजे घरात टी व्ही असताना सुद्धा डबल टी व्ही घेणे, दूध दूध साखर टाकून प्यायचं मसाला दूध पिणे, घरचं खाणं असताना हॉटेलला जाणे, ही आपल्या सोयीच्छा झाल्या. मग ही इच्छा करता येत नाही. गरजा भागवीन मी, भागवीन बा पांडू भागवीन, पुरी भागवत्यान, पण इच्छा ही समध्या मेल्या जाते. ध्यानात ठेवा, पांडूला बायकोला सोनं करायचं म्हणलं तरी समध्याला करायला लागन, त्याला हॉटेलला जायचं म्हणलं तरी समधी फॅमिली घेऊन जायला लागन, त्याच्या पोराला आईस्क्रीम आणली म्हणजे चौघांना पाच जणांना राधू दुर्गा ओमला आणायला लागन, त्या बायकोला खाय आणलं म्हणजे आईला आणि हिला सोडून खाता येणार नाही. ही इच्छा मेल्या जातील, गरजा भागतील. गॅस संपला भरेन, किराणा संपला भरन, भाजीपाला लागतोय, समद होईल, साबण लावा, पण हवस म्हणून उठणं लावायचं असलं ती इच्छा झाली, ही एकटं भागू शकत नाही, समधी वापरणार. मला कोलगेट नसलं त्या बाथरूममधनं आणीन, त्याला नसलं माया बाथरूममधला नेईन, एकामेकाच्या चिडाचिड होईल. या अशा गोष्टी होणार आहेत. बाथरूमला एक गेलं म्हणजे चौघा चौ चौथा नंबर येऊस तर एक झाला वाट बघत बसणार. अशा गोष्टी नकोय. स्वातंत्र्य कधी पण चांगलं असतंय. म्हणून माझं नीट ऐका अजून येड्याने, तिथं एकत्र फॅमिली मला नको वाटते. तर ह्यांनी हात धरलाय की ताय म्हणते जा बाबा, पण त्याच काहीच नाही, तपला ती बिंदासपणे ये म्हणतोय माझं मी बघतो काय असन ती, तुला नाही ती काय आणायला लावत काय, पण मला लाज वाटली पाहिजे ना, तीन लेकराचा आहे बाप मी, मी पण कमवतोय ना, काय ती लाखाने कमवत असेल मी हजाराने कमवतोय. माझी फॅमिली उद्या पोरांची शिक्षण आली, शाळा आल्या, खर्च आला, राधूचे गॅदरिंग आलं, सहल आले, ही जी ती इच्छा आहे ना, तर माझा विचार कसं वाटतात बघा. आणि किती केलं तरी आपापले लेकरू आपल्याला प्यारे असतंय, आपला प्रपंच आपल्याला प्यारे असतोय. आणि तुम्हाला सांगतो एकामेकाच्या आशेवर बसलं जातं, ती आणेन त्याला वाटतं ती आणेन, त्याला वाटतं मी आणेन, आणि मग त्यात घरची उपाशी नको आहेत. आपलं स्वतःचं असलं म्हणजे जबाबदारी, उठ आण, आणल्याशिवाय पर्यायच नाही. म्हणून माझ्या मते तुम्हाला सांगतो मित्रांनो की आहे असंच लांब बरं या, नको एकत्र मला, लांबनच प्रेम राहू द्या, गोडे राहू द्या, आशीर्वाद राहू द्या. आम्ही पण तुमच्या सुखादुःखात आहे, तुम्ही आमच्या सुखादुःखात आहे, बरोबर ना? आणि तुझं काय म्हणणं आहे?
काय नाही,
मग ती पूजा पशी चाला, पूजा पशी काय पूजा पशी पूजा पूजाच करते सारखं. आणि ताई पण जा की मी आहे पाणता त्या पाणता त्या मला म्हणलाय, त्याचे माझं काय नाही बाबा, यायचं येऊ द्या, त्याची वरची रूम बसूनच आहे, दोन रूमा बसून आहे, खालचा हॉल आहे, किचन आहे, ऑफिस आहे, समजा मोकार भाडं एकत्र भरून. निगेटिव्ह जेवढा विचार करता तेवढं पॉझिटिव्ह करता तेवढं निगेटिव्ह पण केलं पाहिजे. जसं की बाबा म्हणतो की बाबा रूम भाडं बचलं जाईल, जे बाहेर भरतो ते शिल्लक रूम, तसं निगेटिव्ह करणं, तिथं आल्यावर तुला त्रास माझा होईल, दोन्ही केलं पाहिजे. विरोधी पक्ष नेते उगच नसतात, आमदाराचा पगार वाढवा, ठीक आहे वाढवतो, विरोधी पक्ष नेते लगेच उभा राहतात, कशामुळे वाढवायचा का? म्हणजे असं दोन्ही केलं पाहिजे, बरोबर ना? मग काय म्हणणं आहे तुझं?
हाय तिथंच राहा.
काय इथं नाही, मी रूम बघतो आज, रूम बघायला चाललोय मी मित्रांनो, सूर्यनगरमध्ये रूम बघायला चाललोय.
अहो काय त्या दुसऱ्या रूम पाशी इथं काय होतंय?
तर रूम कशी काय ते बघा, दाजी आणि मी चाललेलो आहे.
हा तिथं जावा, आणखीन कलर द्या, आणखीन काय करायचं तिथं घाला लाख दोन लाख रुपये, आणखीन पाच महिन्याने दुसरी बघा, आणि तुमचं हेच होणार आहे परत. मग बघा तुम्ही उन्हाचं काय करायचं, रूमा बदलत सुटायचं.
बरं होती बाबा. तर मित्रांनो मी चाललोय आता बारामतीला, तर कॉल आलता, तिथं रूम आहे, तर रूम कशी काय तुम्हाला मी दाखवतो आणि आपण लवकर शिफ्टिंग तिथं करतो.
ते पैसे लेकरांना घ्यायला उपयोगी येतात खर्च केल्यावर.
माझे विचार कसं वाटलं तुम्ही नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा, मी काय चुकतो.
होय होत आहे असं खर्च करू त्यापेक्षा स्वतःच घर घ्या, काय खर्च करायचं ते करा की म्हणा, हाय का नाही? असं पन्नास जागा रूमा बदलायच्या आणि त्यांच्या रूमा नीट करून द्यायच्या, स्वतःच घर होईन त्या.
बरं आहे की मग आपलं.
काय चुकतंय सांगा, माझ्याच ताव धरतात पन्नास हजार.
ताव जर ते भाजीपाला आणल्यावर वाटते का तुला? भाजीपाला
मी भाजपा असल्या पण राग येतो आणखी.
येडपट सोट्या, हा सांग बरं एक उठीव किती शून्य असतात?
नाही माहित.
हा सांग बरं, मनसेचं कुठलं चिन्ह आहे?
नाही माहिती मला, नाही माहिती कळतच नाही.
भाजपने ह्या ठाकरे गटात प्रवेश केला, कोण आहे?
मी नाही काय बघत बसत, मला टाइमच नाही बघाय.
अरे हिला राज ठाकरे फोटो जर दाखवला समजा नेत्यान तर हिला ओळखू येत नाही.
हं.
पंतप्रधान कोण आहे? मग गप बस की, कशाला लय बोलते. <laughs> तर मी चाललोय मित्रांनो आता बारामतीला.
हो.
तर रूम बघतो आपली रूम नवीन कशी असेल काय असेल, तर तिथनं आपण सोडतो रूम. तर राधू राधू बरी आहे ना बाळा? हा, राधू ही बरी इकडे बसल्यात. तर चला रूम नवीन बघा कशी काय, आणि शिफ्टिंग करतो लवकरच. भाऊ काय विचार होतो तुम्हाला मी पुन्हा ब्लॉग नेक्स्ट बघा.